महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वडीगोद्री येथील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून एकवटला ओबीसी समाज. वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून ओबीसी समाज बांधव हे एकवटले आहेत. 18 पगड जातीचे समाज बांधव रस्त्यावर आले आहे. संबंध राज्यातून ओबीसी समाज बांधव हा पाठिंबा देण्यासाठी येत आहे. 7 दिवसांपासून लक्ष्मण हाके आणि वाघमारे सर हे ओबीसी समाजाचे हे दोघेजण ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून आमरण उपोषण करत आहेत. उपोषणाला 8 दिवसाचा कालावधी उलटला तरी देखील महाराष्ट्र सरकारच्या वतीने उपोषणाची कसल्याच प्रकारची दखल घेतली नाही. तसेच समाजाच्या साध्या मागण्या सरकार पूर्ण करू शकत नाही, या अशा सरकारचा धिक्कार करतो. सर्वांना समान न्याय द्यावा व इतर समाजावरती अन्याय होणार नाही हेही सरकारने लक्षात घेतले पाहिजे, अशा प्रतिक्रिया ओबीसी समाजातून ऐकावयास मिळत आहेत. हाके व वाघमारे यांची प्रकृती खालावली आहे. या बाबीकडे प्रशासनाने दुर्लक्ष करून चालणार नाही. सरकार किती दिवस ओबीसी समाजाचा अंत पाहणार आहे? ही लढाई कोणत्या एका व्यक्तीच्या विरोधात नाही, तर समाजाच्या भविष्याचा विचार करून सरकार विरोधात आहे. जे सरकार ओबीसी समाजाच्या आरक्षणावरती व्यक्त होण्यास तयार नाही, त्यामुळे समाजाच्या मनात असंतोषाच्या भावना तयार होत आहेत. लवकरात लवकर सरकारने आमरण उपोषणाची दखल घ्यावी, कारण डॉक्टरांनी सांगितले आहे की दोघांचीही तब्येत खालावत चाललेली आहे. तरी याची दखल सरकारने घेतली नाही तर येणाऱ्या काळात प्रत्येक गोष्टीची किंमत मोजावी लागणार आहे. ओबीसी आरक्षणाबाबत आमरण उपोषण सकल ओबीसी समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने वडीगोद्री येथे दाखल होत आहे. Maharashtra today news bureau report, Jalna, Wadigodri.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.